तर या मस्त सुंदर वातावरण आमच्या बस स्टॉपवरचा. सकाळचं 7:45 वाजल्यात आणि आम्ही निघाल्या इकावला जावाला.
आज नाही ना तू बाबू बस.
<laughs>
आज पाडवा आहे ना.
8 वाजेपर्यंत पोचले.
हो काय बाकी कसं इथं
<laughs> 8 वाजलं पोचावला आणि आता सकाळचं पहिलंच गाव कासेखोल.
करा चालू.
कासेखोल गावात आल्या.
हा
देव आज म्हणे ना, आज पण मतीची लकडी आणून ठेवला ना वटीवर.
<laughs> आज गुढीपाडवा आहे ना.
जरा मतीवर तुला सांगत होती त्याला आणायला बरं आणलं वांगा नव्हता. बोलली होती आणि सोन्याबाईला आणून.
म्हणा बोललं माहिती असतं तुम्ही एवढी आणलं ती पांढ्या चाप्याची फुलं तुम्हाला.
काय ग जन्म ते आमच्या इथे काय ग, एक चाफा होता तो मोडला.
हा मोडला
मेन देवाचा चाफा होता.
आणि नाही ठेवत ढोरा गुरा बकऱ्या, चांगली देवा धर्माची वस्तू ठेवतच नाही
काय दासुंदरी आहेत तर काय झाला, पण त्यांच्यावर कोण नाही राहत, ढोरा खातात.
ना खाता.
तरी गुढीपाडवाची सकाळची सुंदर सुरुवात.
तुमच्यात नाही,
हा
हा
तुमची नाही गुढी उभी केली.
आमची गुढी उभी करते घरवाला, आम्ही प्रसादी विसादी दाखवून आलो.
सकाळी सकाळी प्रसाद वगैरे देवाची पूजा वगैरे करून आलो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ आणि नवीन वर्षाच्यो हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मराठी महिन्याचो पहिलो दिवस म्हणजे गुढीपाडवा.
पाडवा
आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवाच्या दिवशी पण आम्ही सुका मावरा घेऊन इकावला आयला.
या काय बाबू म्हणत काय संतबा हो संतबा घेताव म्हावरा घेताव का टेपला घेताव?
आणि आज सुकाट
गुढी केली उभी मग
बारक्या बग्या आणि मिक्स मासे सुकाट आणि अंबारी आणि मांदेली आणले. कुठे चाललास? हे आणि मोठे बघे पण आणल्यात. समोर मस्त मस्त आता रांगोळी पाडलेले दिसते ना आपल्याला. यांच्या घरासमोर पाडलेली आहे. इथे का हत्त पण पाडलेली आहे. हे आता घराचं काम चालू आहे तरी पण पाडलेली आहे. आणि मग त्या मावशीची तयारी चालू आहे रांगोळी पाडावची.
हे का मस्त गुढी पण उभी करून झालेली आहे सकाळी सकाळच. तरी दिवसाची सुंदर सुरुवात असते नवीन वर्षाची. नवीन वर्षाची गुढी काही ठिकाणी आहे ना वेगळ्या पद्धतीची अशी गुढी बनवतात, त्याला महादेवाची काठी, महादेवाची काठी बोलतात. महादेवाची म्हणजे जर कुलदैवत वगैरे आहे ना तर खास करून बनवली जातं. ते आता मी गावात गेलो ना का तुम्हाला दाखवेन याच व्हिडिओत. मावशीन चाय आणि बिस्किट आणून दिले. आई आतमध्ये बसले.
वर्षाचं परमेश्वराने जगला वाटला, त्याला दाखवला भगवंतानी, नाही ते मिळल ना.
तर मिळेल घोर आपल्याला, नाही तर मिळेल हा सामान मिळेल जागला तर भेटल. तो पुढच्या रविवारी नेलं
आणि हे देखा मावशीने रांगोळी पाडून घेतली.
हो हो, भागाने केलं ते पण नाही केलं ते.
कण पण बोलतात ना यांना. चाफाची फुला घरोघर वाटतात. आता पण दिली आणि त्या मावशीला पण दिली.
बघ्या
आता पण ठेवलंय.
अरे भगवान सांडली किती काय झाला तुला सांडली?
यांनी पण चाफ्याची फुलं आणली वाटतं. मग हे काय आंबाचा टाल.
आंब्याचा टाला.
हा
अरे करा म्हणते, पूजा करली का चालेल, ते चांगली गोष्ट आहे.
हे हे गुढीपाडवा निमित्ताने
मच्छी घेतात, पूजा करतात देवाची. कोणतरी म्हणाल ना
प्रत्येक घरासमोर मस्त मस्त रांगोळी.
रांगोळ्या सांगोल्या करतात
गुढी नाही अजून उभी केली हो.
नाही. आणि म्हणतील लोक एवढ्या सकाळ सकाळ रांगोळ्या सांगोळे चालल्या गुरुपाडव्याच्या.
हा गुढीसाठी काय?
होडीवर कोण जातं?
होडीवर नाही, आमची होडी नाही.
मग माल कुठं आणता?
माल आणतो दुसऱ्यांकडून. गुढी उभा राहायसाठी. तिकडे कुठे, तिकडे कुठे चाललं? हा धुवून घेणार. ती धुवून घेत आहेत बांबूला.
झाल्याशिवाय कुठं?
हा त्यानंतर त्याचं पूजन केलं जाईल.
तुमच्या इथं पण नळ आहेत ना?
हो आहेत.
लाईटीवरच आहे
9 9:30ला काहीतरी येतात नल आमचे.
ना? सकाळी तसं कोण भरेल तर आहे
हो भरतात घरातली माणसं.
जसं काय नाही.
तुमचा काय टाईम आहे?
आमचं सकाळी 7, 6:30, संध्याकाळी 6.
आमचं फक्त एकदाच येतात,
आमच्या इथं भरपूर आहे.
अर्ध्या तासाने लगेच जातात 10 वाजे.
तिकडचा चालू झाला तो पियाचा.
हां.
हा पण पितात, काय काय ना पे, तो डवऱ्याचा असतो ना, तो आमच्या एकदम बर्फासारखा.
अच्छा.
बघितलं नसतं. दगडी खाली आहे, फाटणार नाही. देवस्थान आहे.
हां.
बाया आहेत.
हो काय? पाया.
बाया कुठलाही काय असला तरी पान ठेवावं लागतं, नारळ ठेवावं लागतं.
हां. आई पण किती मस्त रांगोळी काढल्या. रांगोळी म्हणजे कणं पाडल्यात आणि गुढीसाठी बांबू उभं केलं ठेवलेला आहे. नंतर आता थोड्या वेळाने सजावतील. आणि या मावशीने तर गुढी पण उभी केली सकाळी लवकर. आता किती वाजल्यात? 8 वाजून 24 मिनटं. तुळशीची पूजा करतात आता. तुम्ही मस्त साडीचा हे लावला
हा.
गुढीला,
काय?
साडीचा कपडा मस्त लावला बोला.
बाबू ही साल भेट केली बाबूला मजगावला.
अच्छा. मावशी गवती चाय घेऊन पण चालल्यात कुठेतरी. गुढीपाडव्याचं दर्शन घेतलं जाताना त्यांनी पण. चाई आपल्याकडेच बनतं काय?
हा.
आपल्या इथं पिकतं. मावशींनी पण त्यांच्यासमोर गुढी उभारलेली आहे.
जरा.
हो.
कसं काय?
आणि इकडे मामांची पण उभी करून जाईल. आताच बांबू धावून आणलो ना त्या मामांची.
मामा उभे राहा.
थांबा म्हणजे थांबा, फुलाचं बोललो.
एक फोटो काढून घेऊ.
ही काय ह्याची फुलं आहेत वाटतं.
चालतात.
नाही व तिथं पायरीवर ठेवता येते.
तुम्हीच पूजा करता?
तू कोण करत?
मला वाटलं मावशी करेल.
बायका उठा कोण करतात, बाप करतात.
मावशी कना काढणार?
हां, बरोबर आहे. <laughs> मामानी अगरबत्ती आणि कापूर पण जलात ठेवलं.
ते बोलताना जायचं.
9 वाजून 7 मिनटं झाली. आईचं विकून झालंय. आता जातो पुढच्या गावात. लग्न आहे का काय गावात? गाण्यांचे आवाज येते. तर आल्या होता गायमुख पन्हेली गावात. सकाळचं 9 वाजून 35 मिनटं होतात. येते का? तर नेहमीप्रमाणे मस्तपैकी आपली दुकानाच्या समोर गाडी लावलेली आहे. आई इकावला जावाची तयारी करते. आणि नवीन वर्ष गुढीपाडवाचं वातावरण देखा गायमुख पन्हेली गावचा. मस्त मस्त गुढ्या सजावलेल्या आहेत इकडे पण प्रत्येक दारासमोर.
चल अरे अरे बाबू या
कुत्र पण
फोटो काढते बाबू.
हो बा.
कुठे निघाले?
कामाला मग.
Aero village.
काय आणलेस? कामाला निघाला.
मांदेली, बग्या, मासे सुकट आणि आंबारकर मिक्स आहे.
कोण दुकानात? कोण दुकानात?
माणसा
<laughs>
नाही, माणसं नाही, म्हणजे आपण घेतो त्या दिवशी द्या पाहिजे ना.
नवीन
म्हातारी झाली धंदा करून करून
माझं तेच पिकलं.
माझं पण पिकलो.
कलिंगरावशी भांडणं.
किती वय झाले आता?
बाबूला असेल माहिती,
चार्जिंगला लावलेला फोन म्हणून आता व्हिडिओ नाही बनवले जास्त.
ते बाबूला तर माहिती.
सांगतात कधी कधी मच्छी खा.
तर काय पण सांगतील.
2 वाजून 9 मिनटं झालीत. चला निघतो आम्ही. मामा आणि निरोप चल धंद्याला. मावरा पकडा. पोचल्या फायनली बस स्टॉपला आमच्या. हे बॅटरी घेऊन चालले. 2:30 वाजलं, 2:30. धंद्याला जायचा टाईम झाला माणसांचा. मी जेवण नेलेला भाकरी खावाला. ॲक्च्युली गुढीपाडवाचा उपास नाही धरलो मी असो. तर आता आहे ना आमच्या गावात महादेव गाठ्यो नाचावल्यो तो तुम्हाला दाखवेन मी. कुणाला तरी व्हिडिओ काढायला सांगल्यात, तो देखूया कैसे त्याने काढल्यात त्यो, आणि मग तुमच्यापर्यंत आता याच व्हिडिओत मी पोचावते. नक्की सांगा कैसे ते व्हिडिओ तुम्हाला वाटतात ते.
ते का काही हौशी पोरं आहेत ना, ती अजूनपर्यंत महादेवकाठी नाचवतात. 3 वाजावं लागले ते. आणि ती तमाशाची तयारी चालू आहे, तमाशाची. आताच माझ्या कानावर एक चांगली बातमी पडली, ती म्हणजे रात्री तमाशा आहे गुढीपाडवा निमित्ताने, नवीन वर्षानिमित्ताने. आता गावकीच्या घरात प्रॅक्टिस करतात. वरणा काय दिसला तर देखा. कोण बुवा पण येणार आहात?
बुवा काही तिथंच वाटतं म्हणून ते या काढतो ना.
हो.
इंटरनेट दाखवतेस काय?
नाच पण. अरे राधाकृष्णवाले पुंजा ठेवलंय आज, बरोबर. यांचा तमाशा असेल, राधाकृष्ण मित्र मंडळ.
ते इथं कॉमेडी.
<laughs> तयारी चालू आहे. डायरेक्ट रात्री व्हिडिओ करायला सुरुवात. दर्शन घ्या श्री सत्यनारायणाचा.
आपल्याला कोण म्हणतात? तीन ताल सप्त पाताल त्यामध्ये भ्रमण करणारा श्रीकृष्ण भगवान या गोकुळच्या मार्गाने.
अरे थांब ग, अरे थांब ग, अरे थांब ग, अरे थांब ग. ही सर्व कला म्हातारीच्या अंगात असली पाहिजे. तर मित्रांनो, या व्हिडिओत औराच. आता झोपावला आलो, कौशलच्या जोडीला झोपणार आहे. कौशलने ढोलकी कशी वाजवली ती नक्की सांगा. तर गुढीपाडवाचा दिवस ऐसो होतो आणि आता गुढीपाडवाचा दुसरो पण दिवस निघालो, 1 वाजून 25 मिनिटं झाली आहेत. तर अशा प्रकारे पूर्ण आमच्या गावचं माहोल आणि प्लस बाहेर आईच्या सोबत गेलेलं तिकडचा थोडाफार तुम्हाला दाखवला. तर ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असशील तर सबस्क्राईब आठवणीने करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. व्हिडिओ पूर्ण देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
Tata, bye bye.
Thank you.